संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, दुधाचे घागरी मद्याचा हा बुंद, पडिलिया शुद्ध नवे मग, तैसे खळा मुखे न करावे श्रवण, अहंकारे मन विटाळले. काय करावी ती 32 लक्षणे, नाक नाही तेणे वाया गेली. तुका म्हणे अन्न जिरो नेदी माशी, आपुलिया जैशी संसर्गे. ओठातून परमार्थाच्या गोष्टी आणि पोटात मात्र स्वार्थ दाटून भरलेला असा माणूस काय उपयोगाचा? लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडा पाषाण, अशा जातीचे काही लोक असतात. भक्तीच्या, ज्ञानाच्या आणि वैराग्याच्या पांडित्यानं भरलेल्या लांबलचक गोष्टी सांगणारे कित्येक उपदेशक अहंकारानं फुगलेले असतात. ज्याचं मन अहम भावनेनं विटाळलेलं आहे त्याला शहाणपणाच्या गोष्टी सांगण्याचा अधिकारच असत नाही. पण असं केवळ शब्दपंडित प्रत्येक कालखंडात आढळतात. एखाद्या वेश्येनं पातिव्रत्यावर प्रवचन करण्यात काही अर्थ असतो का? तिचं प्रवचन अर्थपूर्ण असेल, परिणामकारक असेल, पण तिचा दैनंदिन आचार जर भ्रष्टतेनं बरबटलेला असेल तर पतिनिष्ठतेबद्दल बोलण्याचा तिला कधीही अधिकार पोचत नाही. संत तुकारामांच्या कालखंडात शील आणि चारित्र्य नसलेले, व्यसनात बुडालेले, अंतर्यामी दुष्ट आणि स्वार्थी असलेले काही दांभिक संत आणि पंडित होते. अंगावर भगवी वस्त्र आणि मनात विषय वासनेचा बाजार भरवणारे हे लोक जनतेला उपदेश करत असत. या गोष्टीबद्दल तुकोबांना उद्वेग आलेला आहे. ते म्हणतात, दुधाच्या घागरीत दारूचा थेंब पडला तर ते दूध शुद्ध राहणं शक्य नाही. त्याप्रमाणे ज्याचं मन आढ्यतेनं आणि गर्वानं विटाळलेलं आहे अशा दुष्टाच्या तोंडून कधीही उपदेश ऐकू नये. तो उपदेश बाह्यता चांगला वाटला तरी तो चांगल्या मुखातून येत नसल्यामुळं त्याज्य समजावा. हे सांगताना तुकोबा एक अतिशय समर्पक दृष्टांत देतात. ते म्हणतात, 32 लक्षणी सौंदर्य आहे, पण फक्त नाक मात्र नाही. काय करावी ती 32 लक्षणं? सारी वाया गेली. माशी आपल्या संगतीनं अन्न कधी पचू देत नाही. खाल्लेलं अन्न बाहेर येतं. म्हणून दुष्ट दांभिकाच्या मुखानं परमार्थाचा विचार ऐकणं कधी हितकारक होत नाही. या अभंगात जीवनातलं एक सत्य उत्तम प्रकारानं तुकोबांनी सांगितलं आहे. आपला सिद्धांत मांडताना मनाला जाऊन भिडणारे सहज, सोपे आणि दैनंदिन व्यवहारातले दृष्टांत देण्यात तुकोबांचं खरं कौशल्य आहे. जनतेला एखादी गोष्ट पटवून द्यायची असेल तर ती योग्य उदाहरणांच्या माध्यमातून पटवली पाहिजे याची जाणीव लोकमानसाचा अभ्यास केलेल्या तुकोबांना निश्चित होती. म्हणून त्यांनी इथं दुधाची घागर आणि मद्याचा थेंब, 32 लक्षणं असणं पण नाक नसणं आणि अन्नाच्या घासाबरोबर आलेली माशी अशी तीन ठळक उदाहरणं सांगितलेली आहेत.
निष्कर्ष हा की ज्याच्या विचारात आणि वर्तनात शुद्धता असते, ज्याचं चारित्र्य निष्कलंक असतं, जो स्वार्थ आणि अहंकार, दंभ आणि दुष्टता यांच्यापासून सर्वस्वी अलिप्त असतो, त्याच्या मुखातल्या शब्दांना नैतिक बळ असतं. त्याचं जीवन हाच त्यांचा उपदेश असतो. त्यांनाच लोकप्रबोधन करण्याचा नैतिक अधिकार असतो. असा अधिकार असलेले साधू संत हे स्वतःबरोबर लोकांचाही उद्धार करू शकतात. विचारांच्या सामर्थ्याला आचाराचं अधिष्ठान नसेल तर एखाद्या रक्तपिपासू लांडग्यानं अहिंसेचा संदेश देण्यासारखा आहे. लांडग्याच्या ढोंगाला काही मूर्ख मेंढरं बळी पडतात, त्याप्रमाणे पायघोळ संतांच्या दांभिक प्रवचनामुळं भोळे भाबडे फशी पडतात. त्यांना सावध करण्यासाठी तुकोबांनी हा अभंग लिहिला आहे. त्याचं चिंतन आपण केलं पाहिजे. उक्ती आणि कृती यातली विसंगती पाहून तुकोबा नेहमी अस्वस्थ होत असत. जे लोक समाजाचं वैचारिक नेतृत्व करतात ते पुराणिक, कीर्तनकार, प्रवचनकार आणि स्वतःला संत म्हणून घेणारे भगव्या कपड्यातले स्वार्थी लोक यांनी समाजाची चालवलेली फसवणूक आणि लूट याविरुद्ध तुकोबांनी प्रहार केले. दुधाला दुधाचं पावित्र्य पाहिजे. त्यात मद्याचा थेंब पडला की ते मग दूध अशुद्ध, अपवित्र होतं. म्हणूनच साधू संतांचे नुसते विचार चांगले असून चालत नाही, तर त्यांच्या वर्तनातही चांगुलपणा असला पाहिजे. हा तुकोबांचा आग्रह. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, ही तुकोबांची उक्ती सर्व प्रसिद्ध आहे. विचार आणि आचार यांची एकवाक्यता असावी ही अपेक्षा योग्य आहे, पण भिन्न भिन्न मुखवटे घेऊन वावरणाऱ्या स्वार्थ साधूकडून ही अपेक्षा पूर्ण होत नाही, याबद्दलची तीव्र खंत तुकारामांनी व्यक्त केली आहे. ज्ञानाला चारित्र्याची आणि विचाराला आचार्याची जोड मिळावी ही अपेक्षा आहे. आज ज्ञान आणि चारित्र्य यांची फारकत झालेली दिसते. त्यामुळं मुखात शांतीचा पाठ आणि हातात धारदार सुरी अशी विसंगती दिसते. त्यावर तुकोबांची ही मार्मिक टीका आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा.